ह्युंदाई कंपनीचे अधिकृत डीलर इलाक्षी ह्युंदाई येथे नवीन क्रेटा फेसलिफ्ट कारचं लॉन्चिंग माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी संचालक विजयकुमार गडाख, जनरल मॅनेजर राजू बेजगमवार, सेल्स मॅनेजर अजय मगर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर गाडीमध्ये अत्यंत वाजवी दरात अत्याधुनिक फीचर्स, सोयीसुविधा देण्यात आल्या आहेत. Advance and highest cent body structure, video navigation system, smart panoramic sunroof, all new horizontal dashboard, four cylinder engine, 3 वर्ष free road assistance, low cost of maintenance, सहा एअरबॅग्ज ही या गाडीची वैशिष्ट्ये आहेत.
चला, पहिल्यांदा विजू शेठचं आणि वाढदिवसानिमित्त त्यांनाही शुभेच्छा देतो. त्या निमित्ताने मला वाटतं आजचा दिवस तुम्ही क्रेटा नवीनचं लॉन्चिंग ठेवलं आहे. सर्व उपस्थित मान्यवर, व्यासपीठावरील व समोर बसले. तर गाड्यांबद्दल काय सांगायचं, सगळे लहान मुलांपासून सगळ्यांनाच गाड्यांची आयडिया असते. मोबाईल हातात घेतले की कोणती गाडी काय, आपल्यापेक्षा लहान मुलांचा अभ्यास खूप चांगला, ते सांगतात. म्हणजे काही प्रश्न करतात आपल्याशी, म्हणजे इतके ॲडव्हान्स झालेले आहे की आपण त्यांना गाडी कशी आहे सांगण्याची गरज पडणार नाही. अर्थातच लोकांना जे हवं आहे ते हुंडाई डीलर म्हणून कधी चुकीचं ठरणार नाही, कारण आता सगळ्यांनीच हुंडाईचा फॉर्म्युला घेतलेला आहे. हुंडाईवाल्यांनी सारखे नवीन नवीन मॉडेल आणत गेले. आता मारुती सुझुकी आहे, प्रत्येक जण टाटा, सर्व होंडा वगैरे प्रत्येक जण. आणि ज्यांना गाड्यांचा शौक आहे, गाड्यांचा शौक असणाऱ्यांना एक मजा आहे. आम्हाला तर काय कुणी सांगितली गाडी आली काय मी पळत नाही. आणि खूप चांगल्या हे तुमचं टीम वर्क काम करताना खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण सर्वच जण जेवढा स्टॉप आहे, ते असतील, साहेब असतील, त्यांचं मला खरं धन्यवाद देईन की आपण खूप चांगली सेवा देत आहे, ते महत्त्वाचं आहे. गिरायकाशी सगळे व्यवस्थितपणे बोलणं, वागणं, सर्व्हिस देणं हे फार महत्त्वाचं असतं. नाही तर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, एकदा डिलिव्हरी दिली तर लोक त्या कस्टमरकडे पाहत नाही. हे कस्टमरचं दुर्दैव आहे. पण आता कोणत्या डीलरने हे बी समजू नये की आता लोकांना चॉईस भरपूर झालेली आहे. ये नाही तो वो, वो नाही तो वो, ऐसा म्हणजे म्हणून हे आता प्रत्येक डीलर थोडं पाळायला लागलं की आलेल्या कस्टमरला व्यवस्थित आपण सेवा दिली पाहिजे. तर डिलिव्हरी नवीन गाडी दिल्यानंतर पुढं जे तुम्ही सेवा देता खूप चांगली देत आहे. टीमवर्क तुमचं चांगलं आहे. तर आपण या तुमच्या सर्वच स्टॉफला मी धन्यवाद देईन, सर्वांना, तुम्हाला सर्वांचं अभिनंदन करेन. आणि परत एकदा विजू शेठला आमचा निरोप द्या, त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन गाडी तुमची खूप चांगल्या प्रकारे मारुती म्हणताय तुम्ही सगळे अजून मोठ्या प्रमाणात याच शुभेच्छा देतो.
ती गाडी आहे पण आई नाही, तर ती एक स्टोरी आहे छोटीशी आणि त्या हुंडाई गाडीबद्दल आमची अशी एक खूप छानशी भावना आमची जुळलेली आहे. आणि सगळ्यात सर्व्हिस द्यायची म्हटली की आपण काय करतो, इतके ऑप्शन आलेत नगरमध्ये, इतके ऑप्शन्स आहेत गाडीचे, वेगवेगळे व्हर्जन्स आहेत, ठीक आहे, वेगवेगळ्या गाड्यांचे हे आले, वेगवेगळे फीचर्स आले, पण गाडी घेतल्यानंतर ती सर्व्हिस किती महत्त्वाची आहे ते शिकावं तर खरंच इलाक्षी हुंडाईकडून शिकलं पाहिजे की गाडी घेतल्यानंतरची जी त्यांची सर्व्हिस आहे, म्हणजे वॉचमनपासून तर मॅनेजरपर्यंतची जी बेस्ट सर्व्हिस आहे, ह्यांचा साधा पेंटिंग करणारा मुलगा असतो तो सुद्धा इतक्या आत्मीयतेने आणि इतक्या प्रेमाने ते सगळं बघून व्यवस्थित लक्ष देऊन करतो. आणि इथला जो स्टाफ आहे, खरंच हा स्टाफ खरंच इतका सुंदर आहे, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, खरंच टाळ्या व्हायला.
नामवंत बँका आणि फायनान्स कंपन्यांकडून झिरो प्रोसेसिंग फी आणि 100% ऑन रोड फायनान्स सुविधा उपलब्ध आहेत. टेस्ट ड्राईव्हसाठी इलाक्षी ह्युंदाई अहमदनगर येथे संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आदरणीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या शोरूममध्ये नवीन क्रेटाचं अनावरण नगर शहराचे लाडके आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती नगरचे युवा उद्योजक श्री राजेंद्र शिंदे, हार्बर लाईफचे दत्तात्रय गोपालघरे सर व तसेच बँकेचे मान्यवर उपस्थित होते. हुंडाईबद्दल सांगायचं म्हणजे ग्राहकांना काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नवीन क्रेटाचं अनावरण आपल्या इलाक्षी हुंडाईमध्ये झालेलं आहे. सदरील गाडीचं बद्दल जर सांगायचं म्हटलं तर यामध्ये 70+ सेफ्टी फीचर्स या गाडीमध्ये आहेत. Drivers assistance system, 360 degree camera, panoramic sunroof with luxurious interior, 1.5 turbo petrol engine with 7 speed DCT. आणि विशेष म्हणजे सदरील गाडी सात कलरमध्ये आपल्या इलाक्षी हुंडाईमध्ये उपलब्ध आहे. या गाडीचं प्राईस 11 लाखपासून 19,99,900 अशी राहणार आहे. सदरील गाडी इलाक्षी हुंडाईमध्ये टेस्ट ड्राईव्ह व डेमोसाठी उपलब्ध असून नगरकरांना मी आवाहन करतो की आपल्या स्वप्नातली गाडी इलाक्षी हुंडाईमध्येच बुक करून त्वरित डिलिव्हरीचा प्लॅन करा.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने नवीन क्रेटा गाडीचे अनावरण माननीय अरुणकाका जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील पदाधिकारी तसेच बँकिंग क्षेत्रातीलही पदाधिकारी उपस्थित होते. तसेच ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला.
तसेच या नवीन क्रेटा गाडीमध्ये डिझेल आणि पेट्रोल व्हर्जन अवेलेबल आहे. तरी पेट्रोलमध्ये IVT आणि DCT turbo engine, तसेच डिझेलमध्ये ऑटोमॅटिक 1500 CC engine यावेळेला कंपनीनं दिलेलं आहे. तरी गाडीचा प्रचंड प्रतिसाद ग्राहकांकडनं यावेळेला पाहायला मिळाला, तर भरभरूनरित्या बुकिंग आपल्याला यावेळी मिळत आहे. तरी मी नगरकरांना आव्हान करतो की आपण एक वेळ शोरूमला भेट देऊन आपली नवीन गाडी बुकिंग करावी.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.